बारा तेराला दोन हजार नऊ दहाला यावेळेस ज्यावेळेस वाडा भिवंडी रस्त्याचं काम हे सुप्रीम कंपनी देण्यात आलं आणि कंपनीत काम दिल्यानंतर
नासिर भाई.
ज्या पद्धतीने त्यावेळेस काम केलं, खरं म्हणजे आम्हाला असं सांगू इच्छितो का ज्यावेळेस सुप्रीम कंपनी काम दिल्यानंतर हे काम सुप्रीम कंपनी निकृष्ट दर्जाचं काम केलं होतं, परंतु हे काम चांगलं करून घ्यायचं कोणाच्या हातामध्ये होतं? डिपार्टमेंटच्या हातात होतं. मला या ठिकाणी मुद्दाम सांगावं वाटतंय का शासन लाखो करोडो रुपये निधी तुम्हाला उपलब्ध करून देत असतो आणि निधी उपलब्ध करून देत असताना डिपार्टमेंटची माणसं सोबतात का काय समजत नाही, किंवा संबंधित ठेकेदारांनी त्यांना विकत घेतलेलं असते की काय. कारण कोणत्याही प्रकारचं आतापर्यंत आज दोन हजार अकरा पासून तर आज तक दोन हजार तेवीस पर्यंत ज्या ज्या वेळेस या रस्त्यावरती काम चालू असतं त्या त्या वेळेस ठेके ठेकेदार व्यतिरिक्त या ठिकाणी एकही अधिकारी, ज्युनियर इंजिनियर असेल, सिनियर इंजिनियर, जो पण कोणी असेल, जेई असतील, या याच्यामध्ये कधी सुपरविजन करताना आपल्याला दिसले नाही. आणि याचा फायदा काय करतोय, याच्या याचा फायदा ठेकेदार उचलतात आणि निकृष्ट दर्जाचं काम करतात. आतापर्यंत जे करोड रुपये इथे या रस्त्यावरती खर्च आलेले आहेत, आतापर्यंत सांगता येईल का सुप्रीम कंपनी बेस कच्चा केलाय, बेस कच्चा केलाय. अरे पण बेस कच्चा केलाय, पण त्यानंतर लाखो करोड रुपये इथे दिलेत ना तुम्हाला बेस चांगला करायला. असा असताना देखील रस्ता अजून तसाच आहे. आज खरं म्हणजे आता या ठिकाणी आपण बसलोय, या ठिकाणचं रस्त्याचं कॉन्क्रिटिंगचं काही पट्ट्याचं मंजूर गेल्या वर्षी झालेलं आहे. डोंगरे साहेब बरोबर का? इथला आणि खंडेश्वर नाक्यावरचा तो रस्ता अजून कॉन्क्रिटिंग का होत नाही? या कुडूस नाक्यावरती काही पॅच कॉन्क्रिटिंगचे मंजूर झालेले आहेत, ते रस्ते अजून का कॉन्क्रिटिंगचे कामं का चालू होत नाही? तुमच्याकडे माहिती असेल, माझ्याकडे सगळे पेपर आहेत, टेंडर निघालेले आहेत. आज अशीच परिस्थिती या तालुक्यामध्ये नाही तर पालघर आणि ठाणे जिल्ह्यामध्ये ज्या पद्धतीने ठेकेदारांचा वावर चालू आहे, म्हणजे जसं काही त्यांनी सगळं शासनाला विकत घेतल्यासारखा प्रकार चालू आहे. आज प्रत्येक जण प्रत्येक गावागावात जाऊन रस्त्याची अवस्था काय, आज या ठिकाणी हा रस्ता हे करत असताना गेले किती वर्ष झाले, कुडूस देवघर रस्त्याची हालत काय, संबंधित ठेकेदार कारवाई करता येत नाही तुम्हाला, का ब्लॅक ब्लॅक लिस्ट करता येत नाही? आज दाखवलीचा रस्ता गेल्या दोन वर्षांचा पेंडिंग आहे. आम्ही त्यावेळेस पंचवीस टक्के आणि तीस टक्के बिलोची जेव्हा तुम्ही टेंडर टाकता तेव्हा आमचं म्हणणं एवढं होतं, मंत्री महोदय अशोकजी चव्हाण साहेब बांधकाम मंत्री यांना सांगितलं होतं का या सगळ्या रस्त्यांना स्थगिती द्या आणि आता परत रिवाइज एस्टिमेट बनवा आणि परत टेंडर हे करा. पंचवीस ते तीस टक्के ज्यावेळेस तुम्ही टेंडर लोक बिलोणी जाऊन कामं करतात, मला एक सांगा, पंचवीस टक्के बिलोणी जाऊन कामं केल्यानंतर तो ठेकेदार स्वतःच्या खिशातनं पैसे खर्च करून करणार आहेत का? पंचवीस टक्के तुमचे ठेकेदार बिलो काय घेणार, दहा पंधरा टक्के तुम्हाला वाटायला लागतात आणि ती प्रोसेस आज नाही पहिल्यापासून चाललेलं आहे. ही सिस्टम कधी बंद होणार आहे? आज पंचवीस ते पंधरा टक्के वाटल्यानंतर चाळीस टक्के तुमचे वाटा जात, बाकीचा ठेकेदार प्रॉफिट कमवणार आहे की नाही? आज कोण स्वतःचं घर घर जाऊन कोण उजेड दाखवायला तयार नसतो, स्वतःचा प्रॉफिट असेल तरच माणूस काम करतोय. आज पंचेचाळीस टक्के तुम्हाला जर हे वाटायला कमी दराने तुम्ही काम घेत असाल, ठेकेदारचा पंधरा पंचवीस टक्के नाही दहा टक्के प्रॉफिट पकडा, चाळीस टक्के तुमचे रस्ते कसे होणार?
मला संबंधित ठेकेदारांना किंवा अधिकाऱ्यांना सांगायचं आहे, तुम्ही चाळीस टक्क्यामध्ये कोणतं काम पूर्ण करणार आहे? या तुमच्या पर्सेंटेज घेण्याचं काम बंद करा आणि बिलो सिस्टम ही बंद करा, तरच हे रस्ते टिकतील, अन्यथा रस्ते टिकणार नाही. ही अशीच परिस्थिती सगळ्या तालुक्यामध्ये, जिल्ह्यामध्ये होणार आहे. आज या ठिकाणी सर्व आज या ठिकाणी आज रस्ते नाही, कुंडूस कोंडल्याची रस्त्याची पण अवस्था तीच आहे. आज दाभोण रस्ता, आज वाडा तालुक्यामध्ये वाडा दाभोण रस्त्याची अवस्था तीच आहे, सर्व अपूर्ण अवस्थेत आहेत. हे आपले हे झाले आपल्या तालुक्यातले रस्ते. आज तिळसा रस्त्याची अवस्था तीच आहे. आज बाकीच्या विषय तर सोडून द्या, बाकीचे जे कामं आहेत ती सोडून द्या, आम्ही सांगतात, आम्ही हे पण करत नाही. परंतु आज ज्या पद्धतीने संबंधित ठेकेदार, मी एका ठेकेदार नाव घेत नाही, सर्व ठेकेदार बोलतो, सर्व ठेकेदारांना मी सांगू इच्छितो काय यांनी एका काम करायचं एका योजनेतनं आणि तीन योजनेमधनं पैसे काढायचे. आज एका ठिकाणी जिल्हा परिषद एका रस्त्याचं काम जिल्हा परिषद माध्यमातून बिलं काढायची आणि पीडब्ल्यूडी त्याच रस्त्यावरती बिलं काढायचे. एक एक लेअर लेअर खायचं काम केलेलं आहे. कुठं पैसे देता तुम्ही? मला एवढंच याच्यासाठी सांगतो, आज डोंगरे साहेब तुम्ही इथे उभे आहेत, आज या ठिकाणी तालुक्यामध्ये ही जी बिलो सिस्टम ही कुठेतरी बंद करा. आज माध्यमांच्या माध्यमातून मी मंत्री महोदय, मुख्यमंत्री साहेबांना एक विनंती करतो आपल्या माध्यमातून, काही बिलो सिस्टम कुठेतरी बंद केले तरच ही कामं चांगल्या दर्जाची होतील, नाही तर कोण येणार नाही. अन्यथा कोणताही ठेकेदार घर जाऊन तुम्हाला उजेड दाखवणार नाही. हे सगळे चोरांचे धनी आहेत आणि यांना त्यांना साक्षीदार हे अधिकारी आहेत. आणि मी जाणीव सांगतो, कारण मागच्या वेळेस आम्ही स्थगितीचा प्रस्ताव टाकला त्यावेळेस काही काही लोकांनी ठेकेदारांच्या समर्थकांनी रस्ता रोको केला. का तर सुनील पाटील आणि शांताराम गोरे आमदार साहेबांनी अर्ज दिलेला आहे का बा एक रस्ता बंद करा. आज जाऊन बघा दाखवली रस्त्याची काय अवस्था आहे. आज आम्हाला वाटतं ज्या शेतकऱ्यांनी जागा गेलेत त्यांना नुकसान भरपाई मिळाली पाहिजे. आज त्यांना नुकसान भरपाई मिळाली पाहिजे. ज्यावेळेस शेतकरी ज्यावेळेस रस्ता देतोय त्यांना काही दोन दोन पैसे मिळायला पाहिजे नको, त्यांची अपेक्षा तीच आहे. तुम्ही लाखो करोड रुपये इकडे तिकडे तुम्ही पंचवीस टक्के बिलोन जाऊन तुम्ही जेव्हा शासनाने वापरता, आमचं म्हणणं तेच पैसे शेतकऱ्यांना देणार तुम्ही. शेतकऱ्यांना दिल्यानंतर शेतकऱ्यांना तुम्हाला जागा काय देणार नाही? लँड ऍक्विजिशनचा प्रश्नच उत्पन्न येणार नाही. परंतु इथल्या बाकी लोकांना ठार मारायचं, बाकी जे सुशिक्षित बेरोजगार असतील त्यांना मारायचं आणि मी कसा इथला राजा आहे, मीच कसा इथला शेर आहे हे दाखवायचा प्रयत्न करायचा आहे. हे अशा पद्धतीने या तालुक्यामध्ये नाही जिल्ह्यामध्ये चालू आहे, ते कुठेतरी थांबलं पाहिजे. आणि मी या आपल्या सर्वांच्या माध्यमातून एवढं सांगू इच्छितो, शासनाला एवढं सांगू इच्छितो का हा रस्ता सर्वांनी मगाशी उभं केलेला आहे का तुम्ही पन्नास लाख करोड देणार, साठ करोड देणार, सत्तर करोड देणार, हे सगळे शेत कॉन्ट्रॅक्टरच्या खिशात जाणार आहेत. हा रस्ता काय चांगला होणार नाही. याच्यासाठी आम्हाला किमान दोन हजार करोड रुपये इथे द्याल तेव्हा हा रस्ता सुस्थित होईल, तेव्हा यांची पोटाबाजी बंद होतील, यांचे धंदे हे ते पैसे खाण्याचं काम तेव्हाच बंद होणार का ज्यावेळेस हा रस्ता कॉन्क्रिटिंगचा होणार, वाडा भिवंडी मनोर रस्ता जेव्हा कॉन्क्रीट होणार तेव्हाच या लोकांची पोटं आणि यांचे सगळे धंदे बंद होतील. त्याशिवाय हे धंदे असेच चालू होणार आहेत. माझी एक शासनाला विनंती आहे, कमीत कमी दोन हजार करोड रुपये याला शासनाला मंजूर करा. आज अधिवेशन नागपूरमध्ये चालू आहे, या हिवाळी अधिवेशनामध्ये कमीत कमी दोन हजार करोड रुपये या रस्त्याला मंजूर करावी ही मी या आपणा सर्व माध्यमांच्या माध्यमातून मी विनंती करतोय आणि इथे थांबतोय. जय हिंद, जय महाराष्ट्र.